वाडी येथे एकशे अठ्ठावन्न कुटुंब सरपंचांसह धरणात घेणार जलसमाधी, पत्रकार परिषद संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की गेल्या वीस वर्षापासून हक्काचा निवारा हिरावून घेतल्यानंतर मोबदल्यासाठी लढतोय, परंतु शासनाकडून चमत्कारिक गोलमाल, मजेशीर आणि संतापजनक उत्तरे दिली जात आहेत. एकीकडे भूसंपादनाची कारवाई करायची आणि दुसरीकडे आमच्या जमिनी अतिक्रमित ठरवायच्या शासनाने खेळ चालवला असलं तरी या गोष्टीला आम्ही कंटाळलो असून यामुळे येत्या एकवीस फेब्रुवारीला दोन हजार चोवीस रोजी एकवीस फेब्रुवारीला एकशे अठ्ठावन्न कुटुंब आपल्या परिवारासहित वाडी धरणात जलसमाधी घेऊ असा इशारा या पत्रकार परिषदेतून देण्यात आला. वाडी तालुका शेवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच सुवर्णसिंग गिरासे यांच्यासह ग्रामस्थांनी सदर जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे. यावेळी या पत्रकार परिषदेत वाडी गावचे लोकनियुक्त सरपंच सुवर्णसिंग कोमलसिंग गिरासे, ललित गिरासे, मोहनसिंग गिरासे, दिलीप बेडसे, सुनील भील आदी सर्व पत्रकार परिषदेत उपस्थित होते. तर लोकनियुक्त सरपंच सुवर्णसिंग गिरासे यांनी सांगितले की वाडी तालुका शिंदखेडा येथील गावठाण जागेवर गट नंबर एकशे पासष्ट व सहासष्ट मधील आठ हजार एकशे त्रेसष्ट चौरस मीटर, तीन हजार तीनशे नऊ चौरस मीटर असे एकूण पाच हजार एकशे बहात्तर चौरस मीटर क्षेत्र वाडी धरण क्षेत्रात बुडीत म्हणून गेले आहे. शासनाने वाडी धरणासाठी भूसंपादन प्रक्रिया या दोघा गट नंबरसाठी सुरू केली होती. भूसंपादन प्रस्तावासाठी शासन फी देखील भरली होती. दोन हजार तीन ते पाच या कालावधीत भूसंपादनाची कारवाई होती. त्यानंतर मात्र अचानकपणे सरकारी कारभाराला सुरुवात झाली. भूसंपादन करत असलेले जमिनी अतिक्रमित ठरली. या दोन्ही गट नंबरवर एकशे अठ्ठावन्न कुटुंबांना केवळ सानुग्रह अनुदान देऊन वाऱ्यावर सोडण्यात आले. वाडी गावचे गेल्या सत्तर वर्षापासून रहिवास असलेले एकशे अठ्ठावन्न कुटुंब मोबदला आणि प्रकल्पाच्या सुविधांसाठी शासनाच्या अतिक्रमित ठरवण्याच्या निर्णयामुळे वंचित आहेत. वीस वर्षापासून लढा सुरू असून शासनाने झोपेचे सोंग घेतले असून शासनाने दिलेली उत्तरे मजेशीर, गमतीदार आणि तेवढीच संतापजनक आहेत. एकीकडे अतिक्रमित ठरवायचे आणि दुसरीकडे गावठाण म्हणून मान्य करायचे. जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रानुसार बारा जुलै दोन हजार दोन रोजी हे दोन्ही गट नंबर गावठाणकडे वर्ग झाले असताना दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी झालेल्या संयुक्त मोजणी पत्रात सदर गटावरील मालमत्ता ही अतिक्रमित कशा झाल्या? जिल्हाधिकारी म्हणून त्यांच्या पत्रात दिलेल्या अटीनुसार सदर जमिनीवर घरांचे नियमाप्रमाणे अनुज्ञेय होत असलेले नुकसान भरपाई संबंधित यंत्रणेने अदा करावी असे देखील म्हटले आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश धुडकावून लावत सदर मालमत्ता केवळ सानुग्रह अनुदान दिले. महाराष्ट्र शासनाच्या धरणग्रस्त जनतेच्या हिताचे असलेल्या पुनर्वसन धोरणाला धाब्यावर बसून मनमानी कारभार अधिकाऱ्यांनी केले आहे. शासनाने आता आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. वाडी गावातील धरण बाधित पीडित कुटुंबाला त्वरित न्याय द्यावा.
या मागणीसाठी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही एकशे अठ्ठावन्न कुटुंब सरपंचांसह वाडी धरणाच्या जलाशयात समाधी घेऊ असा पत्रकार परिषदेतून इशारा दिला आहे. शासनाने आमच्या मुलांची व कुटुंबाची पालनपोषण व नोकरीची जबाबदारी घ्यावी अशी लोकनियुक्त सरपंच गिरासे यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले.
सविस्तर सांगायचं का? वाडी हे गाव वाडी शेवाडी धरणांतर्गत पुनर्वसित झालेला आहे. या वाडी गावात जेवढी घरं होती या घरांपैकी एकशे एकाहत्तर कुटुंबांना आणि घरांना शासनाने नियमाप्रमाणे मोबदला दिला. मात्र उर्वरित एकशे अठ्ठावन्न जी घरं होती या घरांना आणि कुटुंबांना शासनाने अतिक्रमित घोषित करून सहानुभूती अनुदान देऊन वाऱ्यावर सोडून दिले. गेल्या वीस वर्षापासून हा संघर्ष आमचा चाललेला आहे. ज्यावेळेस दोन हजार एक मध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रांत साहेबां तहसीलदार प्रांत साहेबांकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला की जे काही अतिरिक्त गावठाण आहे या गावठाणाला गावठाणकडे वर्ग करावा म्हणून. दोन हजार एक मध्ये हा प्रस्ताव गेला आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दोन हजार दोन मध्ये जे काही गट नंबर एकशे पासष्ट आणि गट नंबर एकशे सहासष्ट या दोन गटांवर जे एकशे अठ्ठावन्न कुटुंब राहत होती या एकशे अठ्ठावन्न कुटुंबांसाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी गट नंबर एकशे पासष्ट मधून आठ हजार एकशे त्रेसष्ट चौरस मीटर क्षेत्र हे गावठाणकडे वर्ग करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे गट नंबर एकशे सहासष्ट मधून देखील तीन हजार तीनशे नऊ चौरस मीटर एवढं क्षेत्रफळ गावठाणकडे वर्ग करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी बारा सात दोन हजार दोन रोजी आम्हाला दिले. आणि या आदेशामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी अनेक अटी टाकलेल्या होत्या. त्या अटींपैकी आमच्यासाठी एक अट त्यांनी टाकली होती की सदर भूमीवर जी काही घरं आहेत, ज्या मालमत्ता आहेत, या मालमत्तांना घरांच्या सदरच्या जमिनीवरील घरांची नियमाप्रमाणे अनुज्ञेय होत असलेली जी काही नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई संबंधित यंत्रणेने द्यावी अशी अट टाकली. त्याच्यानंतर शासनाने या घरांचा भूसंपादन प्रस्ताव तयार करायला सुरुवात केली. दोन हजार दोन मध्ये हा आदेश प्राप्त झाल्यानंतर दोन हजार तीन मध्ये दोन हजार तीन मध्ये शासनाने भूसंपादन प्रस्तावाची कार्यवाही प्रस्तावित केली आणि दिनांक म्हणजे दोन हजार तीन मध्ये शासनाने बावन्न अचा आदेश पारित केला. बावन्न अचा आदेश पारित केल्यानंतर भूसंपादनाची कार्यवाही प्रस्तावित होते. भूसंपादनाची कार्यवाही दोन हजार तीन पासून सुरू झाली. बावन्नचा आदेश झाला, त्याच्यानंतर त्याच्यावर चार एकची नोटिफिकेशन झाली. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पत्रव्यवहाराने माझ्याकडे सगळे पत्रव्यवहारांचे पत्ते आणि सगळ्या पत्रांचे माझ्याकडे पुरावे आहेत, त्याचा संदर्भ आहे की कोणत्या कोणत्या पत्राच्या माध्यमातून प्रस्ताव तयार करण्यासाठी संबंधित यंत्रणेने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. कार्यकारी अभियंता यांनी एस आर नंबर तयार केला दहा दोन हजार तीन आणि या एकशे अठ्ठावन्न लोकांची संयुक्त मोजणी तयार करायला सुरुवात झाली. संयुक्त मोजणी पत्रक म्हणजे याला तीन ते चार विभागांची सगळे अधिकारी वर्ग येतात आणि संबंधित मालमत्ताची मोजणी करून त्याचं काय व्हॅल्युएशन होतं हे त्या ठिकाणी ते लोक निश्चित करत असतात. संयुक्त मोजणी सुरू झाली. त्यानंतर चार एकची अधिसूचना काढता येत नव्हती. त्यानंतर कार्यवाही झाली, कागदपत्र पूर्तता झाली आणि चार एकची अधिसूचना देखील काढण्यात आली. दहा दोन हजार तीन ची चार एकची अधिसूचना त्वरित प्रसिद्ध करावी अशा प्रकारचं कार्यकारी अभियंता यांनी त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला दिसतो. मात्र दोन हजार चार चार एकची नोटिफिकेशन नंतर जी काही मोजणीसाठी फी भरावी लागते ती फी देखील शासनाने भूसंपादनने पत्र क्रमांक दोन तीन रक्कम त्या ठिकाणी बासष्ट लाख तेहतीस हजार पाचशे पाच रुपये एवढी रक्कम एकशे अठ्ठावन्न लोकांचा भूसंपादनाचा प्रस्ताव तयार करण्यासाठीची जी काही तीन हजार लोकांची फी असते ही फी भूसंपादनाने भरली. थोडक्यात काय तर त्याच्यानंतर वीस एक दोन हजार पाच रोजी या ठिकाणी एवढी सगळी रक्कम उपलब्ध करण्यात आली. दोन हजार तीन पासून तर दोन हजार पाच पर्यंत एकशे अठ्ठावन्न लोकांची भूसंपादन प्रस्तावाची आणि लँड ऍक्विजिशनची सगळी कार्यवाही ही भूसंपादन अधिनियमानुसार चाललेली होती. मात्र दोन हजार पाच नंतर अचानक शासनाला ही जमीन अतिक्रमित कशी दिसली? शासनाने अतिक्रमण हे संबंधित जमीन ही अतिक्रमित आहे असा शेरा मारून संबंधित सगळ्या लोकांना एकशे अठ्ठावन्न लोकांना त्या ठिकाणी सहानुग्रह अनुदान देण्याचं कबूल केलं आणि सहानुग्रह अनुदान देऊन वाऱ्यावर सोडून दिलं. माझा प्रश्न शासनाला असा आहे, जर कधी दोन हजार दोन मध्ये संबंधित माननीय जिल्हाधिकारी आदेश देतात, ती जमीन गावठाणकडे वर्ग करतात, वर्ग झाल्यावर शासन हे नियमाप्रमाणे सगळी कार्यवाही करते आहे आणि अचानक दोन हजार पाच मध्ये या लोकांना अतिक्रमित शासन का म्हणतं? हा माझा एक प्रश्न शासनाला आहे. आणि त्याच्यानंतर झालं काय की हे लोक अतिक्रमित झाल्यामुळे भूसंपादन कायद्यानुसार या लोकांना ज्या मोबदला आणि सुविधा भेटतात या सगळ्या सुविधा मोबदलापासून ही मंडळी वंचित राहील. गेल्या वीस वर्षापासून हा संघर्ष आमचा चाललेला आहे, मात्र अजूनही या झोपलेल्या शासनाला आणि शासकीय कर्मचाऱ्यांना जाग येत नाही. वीस वर्षानंतरही याला वाचा फुटत नसेल आणि गेल्या वीस वर्षापासून ही सगळी मंडळी आपल्यावर झालेला अन्याय सहन करत आलेली आहे. तर या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडावा या दृष्टीने मी या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. परवा दिवशी आम्ही सगळे लोक एकत्रित आलो. शासनाने जे आम्हाला उत्तर दिलं, आम्ही आतापर्यंत जे काही पत्रव्यवहार करत होतो या पत्रव्यवहारावर शासनाने एक ते सदुसष्ट पानांचा अहवाल मला प्राप्त दिला. त्या अहवालाची समरी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांनी आठ ते नऊ मुद्द्यांमध्ये आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. मात्र हे सगळे प्रश्न आणि ही सगळी उत्तरं निराधार आणि संभ्रम निर्माण करणारे आहेत. तुम्हाला मला देखील हसू येईल अशा प्रकारची उत्तरं यांनी दिलेली आहे. फक्त दोन उत्तरं मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्याच्यावर लक्षात येईल. क्रमांक दोन आहे. या मुद्दा क्रमांक दोन मध्ये शासन म्हणतं की संबंधित मुद्दा क्रमांक दोन मध्ये संबंधित अधिकारी म्हणतात की मालमत्ताच्या संयुक्त मोजणीमध्ये काही मालमत्ता या अतिक्रमित मालमत्ता असल्याबाबत निदर्शनास आले. हे निदर संयुक्त मोजणी पत्र झालेलं आहे दोन हजार पाच मध्ये. दोन हजार दोन मध्ये जर कधी त्याच्यानंतर तेच पुढे म्हणतं की ग्रामपंचायत मौजे वाडी यांनी ग्रामसभा घेऊन दिनांक दोन आठ दोन हजार एक अन्वये गट नंबर एकशे पासष्ट सहासष्ट मधील अतिक्रमित झालेले क्षेत्र गावठाणकडे वर्ग करण्याबाबत संमती दिल्यानुसार तहसीलदार उपविभागीय अधिकारी शिरपूर बाग शिरपूर यांनी चौकशी करून प्रस्तुत क्षेत्र गावठाणकडे वर्ग करण्याची शिफारसीनुसार माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या मार्फत गट क्रमांक एकशे पासष्ट आणि गट क्रमांक एकशे सहासष्ट मधील अनुक्रमे आठ हजार एकशे त्रेसष्ट आणि तीन हजार तीनशे नऊ चौरस मीटर क्षेत्र हे पत्र क्रमांक कक्ष दोन गावठाण कावी चारशे सदुसष्ट दिनांक बारा सात दोन हजार दोन रोजी हे क्षेत्र गावठाणकडे वर्ग करण्याचा आदेश देत आहेत. एकीकडे अतिक्रमित म्हणतं, एकीकडे गावठाणकडे वर्ग म्हणतं. अशा संभ्रम निर्माण करणारा उत्तर देऊन परत परत गोलगोल फिरवून आम्हाला वीस वर्षापासून या लोकांनी दा या लोकांनी आम्हाला ताटकळीत ठेवलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सगळे लोक या प्रशासनाच्या भूमिकेला आणि त्यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून गावकऱ्यांनी आता एकवीस एकवीस तारखेला एकवीस फेब्रुवारीच्या दिवशी सगळे एकशे अठ्ठावन्न कुटुंब हे कुटुंबासह मुलं बाळ बायका पोरा यांच्यासह ज्या वाडी धरणामुळे शिंदखेडा तालुक्याचं कल्याण व्हावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला होता, आम्ही त्याग केला, आम्ही बलिदान केला आहे. त्या जलाशयामध्ये सगळे लोक जे आहेत हे जलसमाधी घेण्याच्या मानसिकतेत आहेत आणि अशा प्रकारचे निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आणि कार्यकारी अभियंत्याला, भूसंपादन अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, सगळ्या संबंधित यंत्रणेला आम्ही अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. आणि एकवीस तारखेला आम्ही सगळे सहकुटुंब हे वाडी धरणाच्या जलाशयामध्ये जलसमाधी घेणार आहोत. अशा प्रकारचा निर्धार आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी केलेला आहे.